मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी mukta kadam. काही लोकांना बोलायला आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा घाबरतात, मात्र अशाच लोकांना धडा शिकवायला आपल्या महाराष्ट्रातल्या काही महिला खासदार पुढे आल्या. या महिला खासदार घाबरल्या नाही आणि या समोरच्या माणसाला त्यांनी जय महाराष्ट्र घालायला लावला. नेमका किस्सा काय आहे तर तो Nishikant dubey, भाजपचा खासदार, ज्याने पंधरा दिवसापूर्वी असं म्हटलं होतं की मराठी लोकांनो तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर या, हम तुमको पटक पटक के मारेंगे. आणि मराठी लोक काय कमवतात, मराठी लोक टॅक्स भरतात का, आमचीच भाकर मराठी लोक खातात, टाटा बिर्ला आमचेच आहे, असं सगळं बोलून ह्या माणसाने महाराष्ट्राची इज्जत घालवली होती. महाराष्ट्राला इतकं डिवचलं होतं, प्रत्येक मराठी मनुष्याला त्रास झाला होता. मी सुद्धा खूप मोठा व्हिडिओ त्याच्यावर बनवला. आता त्या माणसाने असं डिवचल्याच्या नंतर सगळ्यात पहिलं काम होतं ते म्हणजे भाजपच्या लोकांचं. भाजपचं जे नेतृत्व आहे त्यांनी काहीतरी म्हणायला पाहिजे होतं की अरे बाबा, तुम्ही एका मोठ्या पक्षाचे खासदार आहात, एवढ्या मोठ्या महाराष्ट्राच्या अशा प्रकारे बेइज्जती नाही करायला पाहिजे, अपमान नाही करायला पाहिजे. बरं, हा अपमान नाहीये, म्हणजे हे इतकं घालून पाडून बोलणं झालंय, अख्ख्या महाराष्ट्रासोबत ही गद्दारी होती. असं भाजपचं कोणी बोललं नाही, असं देवेंद्र फडणवीस बोललेले नाही आहेत की बाबा तू कसं काय म्हणू शकतो, पण असं बोलण्याची हिंमत दाखवलेली आहे या या तीन रणरागिणींनी. कोण आहेत या? तर या आहेत खासदार आहेत, महिला खासदार आहेत या तिघी जणी. यापैकी एक आहे Varsha gaikwad, ज्या कॉंग्रेसच्या खासदार आहे, मुंबईमधून त्या जिंकून आलेल्या होत्या. त्याच्यानंतर Pratibha dhanorkar आहे चंद्रपूरच्या, आणि त्याच्यानंतर एक होत्या त्या म्हणजे बच्छाव मॅडम आहेत, शोभा बच्छाव. ह्या तिघी जणी या तिघी जणींनी ह्या निशिकांत दुबेला दिल्लीमध्ये गाठलं, त्याला खिंडीतच गाठलं आणि त्याला प्रश्नांचा भडीमार, इतके प्रश्न विचारले की तो तिथून निघून गेला. नेमका किस्सा काय झाला होता तर आपलं आता संसदेचं सेशन सुरू आहे, तुम्हाला माहिती असेल, संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनाच्या निमित्ताने ऑफकोर्स सगळे खासदार संसदेमध्ये येतात. Pratibha dhanorkar मॅडम म्हणतात की आम्ही तर ह्या दुबेला शोधतच होतो की तो कुठे भेटतो. ते बरोबरच आहे, मी तर म्हणते त्याला तेव्हाच शोधायला पाहिजे होतं, पण बरं झालं संसदेत तो भेटणारच म्हणून ह्या म्हणल्या की आम्ही दोन दिवस झाले त्याला शोधत होतो, कुठे भेटतो कुठे भेटतो, आणि शेवटी आम्हाला त्या संसदेच्या लॉबीमध्ये भेटला, त्याला खिंडीतच गाठलं. सगळ्यात पहिल्यांदा गेल्या Varsha gaikwad मॅडम, त्या म्हणल्या जय महा, त्याच्याकडे पाहून म्हटलं जय महाराष्ट्र. तर दुबे वरमला, तो म्हणला की अरे आप तो मेरे सिस्टर जैसी है.
म्हणजे बघितलं का किती भित्रे लोक असतात हे. हे फक्त दुरून तुम्हाला म्हणू शकतात की तुम्ही टॅक्स भरता का, पण जेव्हा त्याच्यासमोर असं गेलं ना, भाजपच्या लोकांचं एक खासियत आहे, संघी लोकांची खासियत आहे, ते बाहेरून दुरून फेसबुकवर व्हॉट्सॲपवर असं खूप बोलणार. तुम्ही त्यांना डायरेक्ट फोन जर केला ना ते इतके घाबरतात, कारण आपली बाजू सत्याची असते ते ते त्यांची खोट्याची असते. तो घाबरला, आप तो मेरी बहन है. या मॅडम म्हटलंय की बाबा तू मराठी लोकांना मराठी लोकांचा इतका मोठा अपमान का केला, आपटून मारण्याची भाषा का केली, तू आपटून कोणाला मारणार आणि कसं मारणार असं म्हणलं या मॅडम. ह्या धानोरकर मॅडम पण तिथे होत्या, बच्छाव मॅडम, ह्या तिघी जणी तिथे होत्या. तिघी जणींनी भडाभड प्रश्न विचारले, कोणाला मारणार आहे, कसं मारणार आहे, हे दाखव बरं मारून, आणि तुला शोभतं का, तू एका पदावर खासदार आहेस, हे अशी भाषा बोलणं शोभते का, हे काय आहे असं. एवढं तर तो तो एकटाच होता तिथे. आणि बरं ह्या मॅडम बोलायला लागल्याच्या नंतर बाकीचे पण खासदार होते, पुरुष खासदार, ते पण त्यांना सोबत करायला लागले. आणि महत्त्वाचं म्हणजे या तिघी जणी विरोधी पक्षातल्या आहे, या भाजपच्या नाही आहे. भाजपच्या कोणत्याच माणसाने ही हिंमत नाही केली त्याला बोलण्याची, त्याला प्रश्न विचारण्याची. इवन देवेंद्र फडणवीसांनी तर त्याला वाचवलं. फडणवीस म्हटले, अहो त्यांनी काय फक्त सगळ्या महाराष्ट्राला नाही म्हटलं, त्यांनी एका फक्त संघटनेला म्हटलं. धडधडीत जेव्हा तो म्हणतो की महाराष्ट्रात खाणी आहे का, आमच्याकडे खाणी आहे, छत्तीसगड झारखंडमध्ये खाणी आहे, तुमच्याकडे खाणी तरी आहे का, असं तो म्हणतो. तो एका संघटनेला नव्हता बोलत, तरीही देवेंद्र फडणवीसांनी त्याला वाचवलं. म्हणजे बघा, फडणवीस पण घाबरतात की आपल्याच पक्षातल्या खासदारांना बोलायला. अरे चुकला तर त्याला चूक म्हणायला कशाला घाबरता? मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात याला काय अर्थ आहे? जर महाराष्ट्राचा असा घनघोर अपमान कोणी करत असेल, ते पण असा एवढा बसलेला खासदार तुमच्या पक्षाचा, असा गलीतला कोणी कुत्रा गुंड माणूस नाही म्हणत होता महाराष्ट्राबद्दल, तुमच्याच पक्षाचा एक खासदार जो काहीतरी वटवट वटवट करत असतो, खोटं बोलत असतो सतत, तो काहीतरी बोलतो, तुम्हाला या महाराष्ट्राच्या अस्मितेचं रक्षण नाही करतायत? तुम्हाला हे नाही सांगतायत की महाराष्ट्राला असं घालून पाडून बोलणाऱ्याला आम्ही जाब विचारणारच, विचारायलाच पाहिजे होता. कसं काय म्हणतो हे चुकीचं आहे, माफी माग. माफी नाही मागितली त्यांनी, सॉरी नाही म्हटला की अरे नाही मी चुकून बोललो. फडणवीसांनी पण म्हटलं नाही की मी त्याला माफी मागायला लावेल. ते मोदी काही म्हटले नाही, तो नड्डा काही म्हटला नाही, शहा काही म्हटले नाही. यांना असं वाटतं की महाराष्ट्र म्हणजे डिवचायचं, डिवचून डिवचून पाहायचं, काय करताय का बघायचं. आणि किती मस्त की या माणसाला, अशा दुबेसारख्या इतक्या निगरगट्ट माणसाला तीन महिला खासदारांनी खिंडीत गाठलं. त्याला म्हणतात ना कात्रजचा घाट दाखवला, काय आहे ते. तिघी जणींनी भाडीमार केला, शेवटी तो पळून गेला तिथून. म्हणजे ह्या पेपरलाच जी पूर्ण स्टोरी लाईन आलेली आहे की काय काय कसं कसं झालं, त्याच्यात त्यांनी सांगितलंय की <laughs> या मॅडमनी असे प्रश्न विचारले आणि नंतर जय महाराष्ट्र म्हटलं. त्याला जय महाराष्ट्र म्हणण्याशिवाय पर्यायच नव्हता. त्यांनी पण म्हटले जय महाराष्ट्र, त्यांनी पण नमस्कार केला, त्यांनी पण नंतर ऑब्व्हियसली तीन तीन बायका अशा घेरायला लागल्यावर काय करणार आहे माणूस. आणि एवढा अपमान केल्याच्या नंतर तर तुला जय महाराष्ट्र नाही पायाच पडायला लावायला पाहिजे प्रत्येक मराठी माणसाच्या. इतक्या वर्मावर घाव घातला होता त्यांनी की मराठी लोक टॅक्स भरतात, म्हणजे महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त यांना जी एस टी जातो आणि म्हणतो मराठी लोक टॅक्स भरतात ना का. असे लोक भाजपने पोचले आणि असे भाजपवाले सगळे त्यांना मदत करतात, सपोर्ट करतात, कोणीच त्याच्या विरोधात बोलत नाही. आणि ह्या तिघींनी आज जे बोलून दाखवलं मला खूप आवडलं. याच्यात कसं कसं झालं ते त्यांनी सांगितलं की तिघींनी घेराव घातला, त्याला विचारला जाब की मराठी लोकांना मारण्याची भाषा कसे करू शकता तुम्ही, आपटून आपटून कुणाला आणि कसं मारणार, कसली ही तुमची अर्वाच्य भाषा, तुमचं वागणं बोलणं योग्य नाही, मराठी भाषिकाविरोधात तुमची ही अरेरावी आम्ही खपवून घेणार नाही, असं म्हटलं Varsha gaikwad. आणि जय महाराष्ट्राने पूर्ण ती लॉबी जी आहे संसदेचा परिसर दणाणून गेला. बाकीच्या राज्यातले पण खासदार होते, त्यांना कळलं नाही की हे नेमकं काय चाललंय. तर तो दुबे तिथून जय महाराष्ट्र घालून एकदम कॅन्टीनकडे निघून गेला की आता काय करणार ना, म्हणजे तोंडावर आपटलाय, शरम येण्यासारखीच परिस्थिती आहे ना सगळेजण घेर घेरल्याच्या नंतर. तर जाता जाता त्याला अजून एका दुसऱ्या खासदारांनी विचारलं ज्यांना मराठी येत नाही की काय झालं, काय होतं तिथे, काय गोंधळ चालला होता, जय महाराष्ट्र काय चाललं होतं. दुबेंना विचारलं काय चाललं होतं, काहीच उत्तर दिलं नाही, तो तिथून पण निघून गेला. म्हणजे एवढा घाबरला. आणि त्याच्यानंतर पूर्ण संसद परिसरामध्ये याच गोष्टीची चर्चा होती. आणि महायुतीचे जे बाकीचे खासदार आहेत, म्हणजे आपले एकनाथ शिंदे यांचा मुलगा खासदार आहे तिथे, तिथे अनेक लोक मराठीत आपले खासदार आहेत जे भाजपचे आहेत, जे या शिवसेनेचे आहेत, ते काय करत होते, ते काय नाही, हसू येत होतं त्यांना. त्यांना वाटत होतं की नाही यार आपण असं विचारायला पाहिजे जाब, पण काय करतात, त्यांचे हात दबलेले आहेत. भाजप, ईडी, सीबीआय यांच्या सगळ्या दबावाखाली, अजून काय त्यांच्या नवीन पेनड्राईव्ह, सीड्या, माहीत नाही काय काय कांड करून ठेवले. आता हात दबलेले, आता कोणाला काहीच प्रश्न विचारता येत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचा अपमान कसं काय करू शकतो असं नाही म्हणता येत. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला डिवचल्याच्या नंतरही जर तुम्हाला प्रश्न विचारता येत नसेल तर काय फायदा तुमच्या त्या खासदारकीचा, आणि कशाला जाता त्या दिल्लीमध्ये महाराष्ट्राचं नाव घेऊन. जर तुम्हाला महाराष्ट्राचं काही वाचवावं असं वाटत नाही, एक महाराष्ट्राविषयी विषयी असं घाणघाण घाणघाण बोललेल्या माणसाला तुम्हाला एक प्रश्न विचारावा वाटत नाही, काय अर्थ आहे तुमच्या, काय फायदा आहे तुमच्या ते खासदार होऊन? कोणीच तुम्हाला गिनत नाही. या महाराष्ट्राने औरंगजेबाला इथं संपवलेलं आहे. औरंगजेब ज्याला संपूर्ण भारत भारतात आपला कब्जा करायचा होता, वरपर्यंत वरून तो होता, अफगाणिस्तानपासून खाली खाली आला, सगळे विकल्या गेले. राजस्थानचे लोक विकल्या गेले, मध्य प्रदेशचे राजे विकल्या गेले, उत्तर प्रदेशचे राजे विकले गेले, सगळे विकल्या गेले, गुजरातचे विकल्या गेले, पण महाराष्ट्र विकल्या गेला नाही. महाराष्ट्रातल्या काही लोकांना त्यांनी घेतलं आपल्याकडे, जसे भाजप शिवसेनेसारखे काही लोकांना, पण शिवाजी महाराजांसारखे काही लोक होते एवढा राजा होता शिवाजी महाराजांचा, छोटं साम्राज्य होतं, फार कमी सैन्य होतं त्याच्या तुलनेत. परंतु औरंगजेबाला महाराष्ट्राच्या पुढे जाता आलं नाही, तो इथंच मेला. औरंगजेबाची कबर इथंच खोदली आणि आता तोच पुरावा नष्ट करायसाठी यांना ही कबर फेकून द्यायची होती की लोकांना कळूच नाही की महाराष्ट्राचं काय पाणी आहे. पण ह्या तीन महिलांनी महाराष्ट्राचं पाणी काय आहे हे या दुबेला दाखवलं, हे मला खूप आवडलं एकदम. म्हणजे मी तर म्हणते ना, यांचं कौतुक करा, भरपूर कौतुक करा, सगळ्यांना सांगा. अरे काय माणसं पण होते तिथे, एक माणूस नाही बोलू शकला ते या महिलांनी करून दाखवलं. आणि ते खरंच आहे, ते म्हणतात ना की ते महिलांचा जो हे असतो की नाही, ते मन फार हे असतं आणि ते दुखलं ना सोडणार नाही. मग Varsha gaikwad मॅडमनी जे गाठलं त्याला, शेवटी त्याला म्हणावं लागलं आप तो मेरे बहन जैसी है, पाया पडून. ते त्यांची पद्धतच आहे ती. त्यांना जर का तुम्ही असं डायरेक्ट विचारलं ना त्यांच्याविषयी प्रश्न, त्यांचं खोटं बाहेर काढायला लागलं ना, ते लगेचच असे वरमतात, नरमतात. तुम्ही बघितलं असेल. काय फायदा अशा गोष्टींचा. आज हे सगळं मला तुम्हाला सांगायचं होतं. राज ठाकरेंनी तर त्यांना म्हणलं तुम इधर आओ, हम तुमको समुंदर में डुबो डुबो के मारेंगे. पण हे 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 एक नंबर होतं. म्हणजे याच्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. थांबते. Thank you so much.